एवढं नाही दुखलं पाहिजे यार तुला. हा त्रास देतो ना, हा त्रास देतो ना लय तुला. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या Shrees Angel चॅनलवरती. तर एशियन हार्टमधून माझे सगळे टेस्ट वगैरे करून इंजेक्शन घेऊन आपण निघालोय आता. तर आपण निघालोय आता, जिओचा मॉल आहे इथे, या मॉलचं नाव विसरलो मी, तिथे माझा भाऊ जॉब करतो. सो जाऊन आता त्याला भेटायचं, सो सो जाऊन आता आपल्याला त्याला भेटायचं आहे. आणि ठीक आहे, जाऊया आता. जिथे एशियन हार्ट हॉस्पिटल आहे त्याच्या जस्ट दोन मिनिटावरतीच तो मॉल आहे, तो तिथे जाऊ आणि त्याला भेटू आणि मग आपण घरच्या दिशेने जाऊ. बंद कर आणि बघ कसं आलंय आता. तर आता मी बी के सीला आहे आणि इथली एक आठवण मला तुम्हाला सांगावीशी वाटते ती म्हणजे की मी जॉबला होतो एका ठिकाणी, तेव्हा माझा फील्डवर्क असायचा आणि बी के सीमध्ये बरेचसेच असे ऑफिस आहेत. सो फील्डवर्क असल्यामुळे बराच वेळ माझा या फील्डवरती जायचा. बी के सीला मी दिवस दिवसभर फिरत असायचो, हे ऑफिस ते ऑफिस. आता जॉब काय होता तो नाही सांगत आहे मी, पण बी के सीच्या बाय वॉकिंगच्या आठवणी माझ्या खूप जास्त आहेत. तर स्कूटी पार्क केली मॉलमध्ये आणि मॉलमध्ये आल्यावरती नेहमी एक प्रॉब्लेम होतो की यार आपण पार्क कुठे केले, तर त्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतोय. तर मी आहे बी टूला, बेसमेंट टूला, आणि इथे सगळ्या स्कूटीच लागलेत. म्हणजे बेसमेंटवालं पार्किंग एवढं भुलभुलय असतं ना की जर तुम्हाला नाही माहीत की तुम्ही तुमची बाईक और स्कूटी कोणत्या पिलरच्या इथे पार्क केलं तर तुम्हाला खूप जास्त वेळ शोधायला लागतो, खूप जास्त वेळ शोधायला लागतो. काय नाव होतं मॉलचं या, मी विसरलो होतो.
Jio World Drive.
Jio World Drive या मॉलचं नाव आहे. म्हणजे जेव्हा मी फिरायचो तेव्हा बनला नव्हता ना, त्यामुळे काय एवढं इतकं लक्षात नाही आहे माझ्या. आलो होतो इथे एक दोनदा, बट ठीक आहे, तेवढं गोष्टी आपल्या आयुष्यात चालू असतात, काय काय गोष्टी लक्षात ठेवणार आपण. तर भावाच्या इथे पोहोचलो आहे. तर हा विशाल, ज्याचा वाढदिवस होता, आपण पुण्याला गेलो होतो, सो तो इथेच या मॉलमध्ये कामाला आहे आणि त्यालाच भेटायला आपण आलो आता. इकडे बघून स्माईल तरी दे. बड्डेची पार्टी,
हा, माझ्याकडून.
तर त्या तुझ्या बड्डेची पार्टी अशी उद्या होणार आहे. उद्या सुट्टीच आहे ना? हां, मग उद्या होणारच आहे. तर प्रतीक्षाने त्यासाठी हॉट चॉकलेट आणि माझी आवडती डिश मी ऑर्डर केली. काय विशाल?
Butter garlic prawns.
तर हे बटर गार्लिक प्रॉन्स, त्यासोबत गार्लिक ब्रेडसुद्धा आपलं आलेलं आहे. आणि रेस्टॉरंटचं नाव काय विशाल?
Grand Mama's Cafe.
खूप पोट भरलं रे.
A few moments later.
हा ना, खूप जास्तच खाल्लं आपण, बराच वेळ थांबलो इथे, बराच गप्पा गोष्टी झाल्या, बरंच खाल्लंसुद्धा आणि आता निघतोय आपण घरी जायला. सो गोप्रोने आणलेलं आहे आपण, त्यामुळे आता घरी जाऊया, थोडी रेस्ट करूया, कारण ते इंजेक्शन दिलेलं खूप दुखतंय आत्ता.
काय मी संध्याकाळी परत स्कूटी चालू शकेल की नाही?
तुला यायचं नाही म्हणून करू नको बाळा.
नाही बाळा, खरंच दुखतंय रे.
दुखतंय मला माहिती आहे, पण असं नको ना करू.
मग
थोडा वेळ लगेच येऊ रे.
आपण भेटू घरी गेल्यावरती. ठीक आहे, पोहोचलो आम्ही घरी, थोडा वेळ रेस्ट केली आणि इंजेक्शन मला दिलं होतं. मला वाटलं की माझं इंजेक्शन जास्त दुखेल, पण आता इथं झालं उलटं. इंजेक्शन मला दिलं बट दुखायला लागलं प्रतीक्षाला. काय दुखतंय तुझं बाळा?
हात दुखतोय माझा उजवा.
तर खूपच तिचा हा हात जास्त दुखायला लागलाय. हे उलटं कसं झालं, इंजेक्शन मला आणि दुखतंय तुला, एवढे कनेक्टेड आहोत का आपण? <laughs> तर आता खूप जास्त दुखतं तिला, पेन किलर वगैरे खाऊन सुद्धा थांबलं नाही. मग एकाला मी विचारल्यावर तिथे बोलले की तुमच्या जवळ जर एखादा वैद्य असेल, हाडवैद्य वगैरे, तर त्याच्याकडून थोडीशी मालिश करून घ्या, जेणेकरून थोडं रिलीफ मिळेल. स्वतः आम्ही जिथे राहतो तिथे बाजूलाच एक हाडवैद्य आहे, त्याच्याकडून जाऊन थोडीशी हलकीशी मालिश करून घेऊया, जेणेकरून तिचा त्रास जो होणार आहे तो थोडा कमी होईल. मी आता चल बाळा प्रतीक्षाला बोललो, मणी बसले होते आरामात, ती उठून लगेच बाहेर जायला निघाली. तिला कळायला लागली आता आपली भाषा वाटतं. चल बाळा. हे फटाके फुटतात की ढगांचा आवाज आहे?
काय माहिती,
यायचं आहे कोणाला खाली? मला काय वाटतं माहिती आहे काय, आल्यानंतर जो आपण थोडा आराम केला ना, झोपलो, मग तेव्हा झोपण्यामध्ये कदाचित तू एक साईडला झोपली असेल जिथे हात तुझा घावला असेल अंगाखाली, त्यामुळे मग तुला तो पेन होतोय.
पण एवढं बेअरच होत नाही.
हा, म्हणजे असं हातामध्ये काही अवसान नाही असं वाटतं, ते अंगाखाली हात सापडल्यावरती होतं. पण ठीक आहे, आपण जाऊन मालिश करून येऊया. हे आपल्या तिन्ही बाईक एकत्र बघतो तेव्हा खूप छान वाटतं. आणि मगासपासून आम्ही समजतोय की ढगांचा गडगडाट आहे की ढगांचा गडगड आहे की काय, ढगांचा गडगडाट आहे की काय, पण कोणतरी फटाके फोडतं आत्ता या टायमिंगला आणि दिवाळी झाल्यानंतर. तुम्ही बघितलं असेल सकाळी पण माझ्याकडे जॅकेट होतं जे हॉस हॉस्पिटलला गेलो, आणि आता देखील घरी येऊन मी ते जॅकेट चेंज केलं, कारण धूळ धूळ वगैरे खूप जास्त बसली होती त्यामुळे. पण आता जॅकेट घालायला चालू केलं यासाठी, कारण सध्या खूप जास्त थंडी वाढली पनवेलमध्ये. आत्ता देखील सात काहीतरी वाजले असतील आणि थंडी वाजायला सुरुवात झाली. तुमच्याकडे देखील कसं वातावरण आहे आता या सीझनमध्ये नक्की सांगा, कारण सध्या इकडे पनवेलला तर खूप जास्त थंडी वाढली. आलो इथे सध्या एक नंबर आपल्या पुढे, तर थोडासा वेट करावा लागेल. तेवढं सहन होईल का तुला? थोडा वेळ अजून, थोडा वेळ वेट करावा लागेल. फायनली अर्धा ते पाऊण तास वाट बघून आमचा नंबर आलेला आहे.
हो ना,
कसं कोमजलंय ग माझं फुल ते, हा एकदम असे डाऊन झाले ते.
दुखतोयच एवढं.
हा ना, एवढं नाही दुखलं पाहिजे यार तुला. हा त्रास देतो ना, हा त्रास देतो ना लय तुला.
ये मला
पता चल सकता है क्या क्यों हो रहा है ऐसा?
नहीं, मैं तकिया नहीं लेती हूँ.
या सोते वक्त हाथ आया रहेगा नीचे? जास्त दुखते बाळा? खाली दुखतं की तिकडे खा शोल्डरमध्येच पेन होतं?
पूर्ण सगळा हात दुखतो इथपर्यंत. आ आई, आता माझं तर मसाज करून झालेलं आहे. आता श्रीचा मसाज चालू आहे, कारण की त्याचं ऑपरेशन नंतर त्याचे पाय खूप वीक झाले त्याच्यामुळे.
हां,
आणि मग लगे हात त्याने वाहत्या गंगेत हात धुतलेला आहे, पाय धुतलेला आहे लगेचच विचारून.
पाय पाय कारण मग मग ऑपरेशनच्या पिरियडमध्ये काय व्हायचं ना, हॉस्पिटलमध्ये असताना तुम्ही एक दोन फुटेजमध्ये बघितलं असेल रीलच्या की प्रतीक्षा माझे पाय दाबत होते. तर सडनली माझ्या पायाचे गोळे इतके चढायचे की खूपच जास्त पाय दुखायचे माझे, आणि ते अजूनही आता थोडे दुखत आहेत.
हम्म
ऑपरेशनच्या आधी इतकं नव्हतं, बट ऑपरेशननंतर थोडं जास्तच व्हायला लागलं. त्यामुळे मग थोडंसं मी सुद्धा पायाच्या गोळाची मालिश करून घेतो.
हम्म
The next day.
Cheers. Black coffee.
हम्म
एक वेळ ब्लॅक कॉफीच्या नावाने तोंड वाकडं करणारी पोरगी आज ब्लॅक कॉफी पिते आणि मी ब्लॅक कॉफी पिणाराच ग्रीन टी पितोय.
ग्रीन टी पिते.
किती आपण एकमेकांच्या गोष्टी अडॅप्ट केलेत ग.
हो ना.
हा ना. आई उधर.
मनी, मनू इकडे ये.
अच्छा, म्हणून त्यांच्याकडे गेली आता. ये म्हणा, ये इकडे बाळा, बाहेर चाललेत ना ते. जाओ उसको नीचे लेके. तर छान असं सनसेट झाला आता आणि प्रतीक्षा ब्लॅक कॉफी आणि मी ग्रीन टी पीत बसलोय. तर आता आमच्या हेल्थची अपडेट देता. माझे पाय आता इतकेसे दुखत नाही आहेत. तुझ्या हाताचे काय अपडेट आहे?
दुखतोय हात आज पण.
हां, तिला आता उद्या पुन्हा एकदा बोलवले चोळायला. Then त्यानंतर तो ते बोलले की थोडे रिलीफ मिळेल, कारण सूज सुद्धा सूज सुद्धा आली होती है ना.
हम्म बॅकला.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. तुम्ही देखील तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. दुखत खुपत असेल तर लगेच डॉक्टरांना दाखवा आणि इग्नोर करू नका गोष्टी. त्यावर जितक्या लवकर उपचार घ्याल तितक्या लवकर तुम्ही बरं व्हाल आणि मग जे तुम्हाला काही गोष्टी करायच्या त्यामध्ये तुमचं मन लागेल. नाहीतर एखादी गोष्ट जर दुखत खुपत असेल तर तुमचं सगळं अटेन्शन त्या गोष्टीकडेच जाताना बाकी सगळ्या कामांची बोंब होते.
हो ना.
त्यामुळे जरी काही तुम्हाला वाटलं, फील झालं, लगेच डॉक्टरांना दाखवा. हे मी यासाठी बोलतोय कारण पास्ट आलेल्या एक्सपिरियन्सवरून आपण आपल्या छोट्याशा दुखण्याच्या पाठीनं आपण आपले बरेचसेच दिवस असेच वाया घालवतो आणि मग प्रोडक्टिव्ह काम जे आपली व्हायची असतात ती होत नाही. सो मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल ना तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
तर काळजी घ्या.
दिसली पाहिजे अशी प्रॉपर.
ठीक आहे. तर आता आम्ही आलेलो Jio World Drive ला आणि इकडे खूप सारे पेट फ्रेंडली असल्यामुळे, थांब ना तू माझ्याबरोबर, मी ट्राय करते कसं होतंय, मला जमतंय का.
आहे ना, जमते जमते, कंटिन्यू.
तर खूप छान आहे ओव्हरऑल फिरण्यासाठी, खाण्यासाठी ओव्हर एक्सपेन्सिव्ह, काही घ्यायचं असेल तरी ओव्हर एक्सपेन्सिव्ह.
आता हे किती चुकीचं.